बॉलिवूड विश्वात गोळीबाराच्या घटना सातत्याने घडताना दिसत आहेत. अलीकडेच अभिनेता सलमान खानला लॉरेन्स बिश्नोई गँगकडून धमकी दिली जात होती. त्यानंतर कपिल शर्माच्या कॅफेवर 2 वेळा गोळीबार झाला. त्यापाठोपाठ आता एका प्रसिद्ध अभिनेत्रीच्या घराबाहेर गोळीबार करण्यात आला आहे. अभिनेत्रीच्या घराबाहेर गोळीबार का करण्यात आला, नेमकं प्रकरण काय आहे, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. बॉलिवूड अभिनेत्री दिशा पटानीच्या बरेली येथील घराबाहेर गुरुवारी गोळीबार करण्यात आला. दिशाच्या उत्तर प्रदेशातील बरेली येथील घरावर हा गोळीबार करण्यात आला. पहाटे 3:30 ते 4च्या सुमारास हा गोळीबार झाला. दिशाचे निवृत्त वडील उपअधीक्षक जगदीश पटानी हे या घरी राहत होते. सिव्हिल लाईन्स येथील त्यांच्या मुख्य दरवाजाजवळ आणि भिंतीवर दुचाकीवरून आलेल्या 2 हल्लेखोरांनी 4 ते 5 राऊंड फायर केले. मुख्य म्हणजे या गोळीबाराची जबाबदारी रोहित गोदारा आणि गोल्डी ब्रार टोळीने घेतली आहे. परंतु सुदैवाने या गोळीबारात कोणीही जखमी झाले नाही. परंतु हा गोळीबार का करण्यात आला, तर जुलै महिन्यात दिशा पटानीची बहीण खुशबू पटानीने तिच्या इन्स्टा स्टोरीमध्ये अनिरुद्धाचार्य यांच्याबद्दल काही वादग्रस्त टिप्पणी केली होती. तिचे विधान प्रथम प्रेमानंदजी महाराजांशी जोडले गेले होते, ज्यामुळे बराच वाद निर्माण झाला होता. मात्र त्यानंतर खुशबू पटानीने स्पष्ट केले की तिने ही कमेंट प्रेमानंद महाराजांसाठी नव्हे तर अनिरुद्धाचार्य यांच्यासाठी केली होती. त्यानंतर काही दिवसांनी खुशबूने अनिरुद्धाचार्य यांचा एक व्हिडिओ देखील पोस्ट केला, ज्यावर त्यांची टिप्पणी व्हायरल झाली होती. आता या प्रकरणामुळे तिच्या घरावर गोळीबार करण्यात आला आहे. गोल्डी ब्रार टोळीच्या गुंडांनी या गोळीबाराची जबाबदारी घेतली आहे. तसेच दिशाच्या बहिणीला देखील इशारा देणारे एक निवेदन यामध्ये जारी केले आहे. व्हायरल केलेल्या पोस्टमध्ये त्यांनी, मी वीरेंद्र चरण महेंद्र सरण डेलाना आहे. बंधूंनो, आज खुशबू पटानी दिशा पटानी यांच्या घरावर villa number 40 civil lines Bareilly Uttar Pradesh या ठिकाणी झालेला गोळीबार आम्ही केला आहे. तिने पूज्य संतांचा प्रेमानंद महाराज आणि अनिरुद्धाचार्यजी महाराज यांचा अपमान केला आहे. तिने सनातन धर्माचा अवमान करण्याचा प्रयत्न केला आहे. आमच्या देवतांचा अपमान सहन केला जाणार नाही. हा फक्त एक ट्रेलर होता. पुढच्या वेळी जर तिने किंवा इतर कोणी आपल्या धर्माचा अनादर केला तर त्याच्या घरात कोणीही जिवंत राहणार नाही. हा संदेश केवळ तिच्यासाठीच नाही तर चित्रपट क्षेत्रातील सर्व कलाकारांसाठी आणि त्याच्याशी संबंधित लोकांसाठी आहे. तसेच आगामी काळात जो कोणी धर्म आणि संतांविरुद्ध असे अपमानजनक कृत्य करेल त्याने परिणाम भोगण्यास तयार राहावे. धर्माचे रक्षण करण्यासाठी आम्ही कोणत्याही थराला जाण्यास तयार आहोत.
आम्ही कधीही मागे हटणार नाही. आमच्यासाठी धर्म आणि समाज एक आहे आणि त्यांचे रक्षण करणे हे आमचे पहिले कर्तव्य आहे, असे त्या पोस्टमध्ये म्हटले आहे. बॉलिवूडमध्ये एकापाठोपाठ एक गोळीबाराच्या घटना वाढत जात आहेत. सलमान खान, कपिल शर्मा आणि आता दिशा पटानी यामुळे सर्वत्र चिंता व्यक्त करून यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी असे सांगण्यात येत आहे. दरम्यान आता या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.